लोकसभा निवडणुकांचे वेध लागता शरद पवारांनी राजकारणाचे फासे फेकायला सुरुवात केली आहे. बेरजेच्या राजकारणात तरबेज असलेल्या पवारांनी बारामती लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक मतावर लक्ष केंद्रित केले. अनंतराव थोपटे यांची शरद पवारांनी 25 वर्षानंतर घेतलेली भेट असो किंवा वसंत मोरे यांना हडपसर मतदारसंघातील मतं डोळ्यासमोर ठेवून पुण्यात जवळ करणं असो, हा सगळा पवारांच्या राजकारणाचाच एक भाग. याच काळात अजित पवारांचे पारंपरिक विरोधक एकटवल्याचं चित्र दिसत होतं. विजय शिवतारे, हर्षवर्धन पाटील सगळ्यांनी अचानकच उचल खाल्ली आणि अजित पवारांची चांगलीच कोंडी झाली. या सगळ्यामागं sharad pawar असल्याची जोरदार चर्चा होती. या सगळ्या घडामोडींमध्ये एक नाव गाजत होतं, ते नाव होतं महादेव जानकर यांचं. sharad pawar madha lok sabha मतदारसंघ महादेव जानकर यांना सोडणार अशी बातमी होती. महादेव जानकर यांनी त्या बातमीवर शिक्कामोर्तब देखील केलं होतं. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात महायुतीची डोकेदुखी वाढल्याचं बघायला मिळत होतं. बारामतीत अजित पवारांची कोंडी, माढ्यात भाजप उमेदवारांमध्ये असलेला वाद, साताऱ्यातील जागा कोणाला जाणार हे न ठरल्यामुळे महायुती चांगलीच त्रस्त झाल्याचं बघायला मिळालं. पण फडणवीसांची एंट्री झाली आणि सगळंच चित्र बदललं. महादेव जानकर यांनी पवारांना गंडवलं का? महायुतीनं जानकरांच्या खांद्यावरून पवारांचा करेक्ट कार्यक्रम केला का? महादेव जानकर आता कोणाकडून निवडणूक लढवणार आणि कोणत्या मतदारसंघातून जानकर खासदार होणार हे सगळं जाणून घेऊया पुढच्या काही मिनिटात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. माढ्याचा तिढा हा यंदाच्या लोकसभा निवडणुकामध्ये चांगलाच गुंतागुंतीचा होत चाललाय. ranjitsinh naik nimbalkar यांना भाजपने खासदारकीचं तिकीट दिलंय, पण निंबाळकरांना तिकीट मिळालेले माढ्याचे मातब्बर मोहिते पाटील यांना अजिबात आवडलेलं नाहीये. त्यात मोहिते पाटलांना साथ दिली आहे ranjitsinh naik nimbalkar यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी रामराजे निंबाळकर यांनी. या दोघांनीही रणजितसिंह निंबाळकरांविरुद्ध दंड थोपटलेत. एकीकडे महायुतीत आग लागली असताना दुसरीकडे पवारांनी जानकर यांना माढा दिल्याचं कबूल केलं होतं. मोहिते पाटलांची नाराजी, जानकरांचा करिश्मा, त्यांच्या मागे असलेले sharad pawar यामुळे महायुतीची माढ्यामध्ये चांगलीच अडचण झाल्याचं बघायला मिळालं होतं. पण फडणवीसांनी बैठकीचा सपाटा लावला आणि माढ्याचं राजकारण हाती घेतलं आणि शरद पवारांचा डाव त्यांच्यावरच उलटला. आता हा डाव कसा उलटवला हे समजून घेण्यासाठी आधी आपल्याला समजून घ्यावं लागेल ते महादेव जानकरांना शरद पवारांनी जवळ का केलं. यामध्ये 2014ची लोकसभा निवडणूक होती. सुप्रिया सुळे विरुद्ध महादेव जानकर असा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सामना होता. या निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे यांची प्रचंड दमछाक झाली. ही निवडणूक सुप्रिया सुळे जिंकल्या, पण फक्त 70,000 मतांच्या फरकाने. महादेव जानकर यांच्याकडे जर का कमळ चिन्ह असतं तर निवडणुकीत चमत्कार बघायला मिळाला असता, असं या मतदारसंघातल्या जानकरांचं म्हणणं होतं. 2024 मध्ये पुन्हा एकदा सुप्रिया सुळे मैदानात आहेत आणि याच वेळी महादेव जानकरांनी भाजपमध्ये गेल्या काही वर्षात फारसं सख्य नसल्याच्या बातम्या होत्या. त्यामुळे पवारांनी जानकर आणि त्यांच्या मागे असलेली धनगर मताची वोट बँक लक्षात घेऊन जानकर यांना गळाला लावण्याचा प्रयत्न केला.
महादेव जानकर जर शरद पवारांकडे आले असते तर बारामती लोकसभा मतदारसंघात त्यांच्याकडे असलेली मतं ही सुप्रिया सुळे यांना मिळाली असती. त्या बदल्यात महादेव जानकर यांना माढ्यामध्ये शरद पवारांनी खासदारकीचं तिकीट दिलं असतं. आता जानकर यांना पवारांनी माढा का दिला हे पाहणं देखील इथं महत्वाचं आहे. जानकर यांना माढाचा लोकसभा मतदारसंघ शरद पवारांनी ऑफर केला, कारण या मतदारसंघात असलेली धनगर मताचं प्रमाण, याशिवाय माढ्यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीची असलेली ताकद, हे दोन्ही मुद्दे ही जागा जिंकण्यासाठी शरद पवारांना अनुकूल होते. तिसरी गोष्ट होती ती म्हणजे भाजपमध्ये सुरू असलेल्या अंतर्गत गटबाजीचं राजकारण. रामराजे नाईक निंबाळकर असो किंवा मोहिते पाटील, हे दोघेही शरद पवारांचे अत्यंत विश्वासू सहकारी. आता राजकारणाच्या खेळामध्ये पक्ष जरी बदलले असले तरी संबंध मात्र कायम राहतात. त्यामुळे निंबाळकर आणि मोहित्यांच्या भाजप उमेदवारावर असलेल्या नाराजीचा फायदा पवारांनी माढ्यामध्ये नक्कीच करून घेतला असता. मोहिते पाटील आणि रामराजे निंबाळकर यांच्याकडे असलेली मतं, त्या जानकरांची धनगर वोट बँक यांचं समीकरण बांधून माढा जिंकणं हे अशक्य नाही हे पवारांनी नक्कीच हेरलं असेल. आणि हेच मुद्दे लक्षात घेऊन जानकर यांना पवारांनी माढा सोडला होता. आता अशा सगळ्या घडामोडीमध्येच जानकरांमुळे महायुतीला काय फायदा होणार आहे हे देखील इथं जाणून घेऊयात. महादेव जानकर धनगर समाजातील वजनदार प्रस्थापित नेते आहेत. ओबीसी समाजाला जवळ करताना भाजपने कायम धनगर समाजाकडे विशेष लक्ष दिले. महादेव जानकर असतील किंवा गोपीचंद पडळकर, धनगर समाज हा कायम भाजपच्या पाठीशी उभा राहिला. जानकर यांचा जो फायदा शरद पवारांना होणार तोच फायदा धनगर मतांचा फायदा आता भाजपला होऊ शकतो. याशिवाय माढा, सातारा, बारामती, सोलापूर, नगर, बीड या पट्ट्याची धनगरांची मतं आहेत ती देखील भाजपकडे राहू शकतात. त्यामुळे हा सगळा विचार करून जानकर यांना परभणीची जागा भाजपकडून सोडण्यात येऊ शकते आणि त्या बदल्यात धनगर मतं भाजपकडे राहू शकतात. आता अशा वेळी जानकर परभणीमधून निवडणूक लढवणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. भाजपकडून या मतदारसंघात उभं राहायचं की नाही याची चाचपणी सुरू आहे. जिंतूरच्या भाजप आमदार मेघना बोर्डीकर यांचे वडील रामप्रसाद बोर्डीकर यांना भाजपने लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवार शोधण्याची जबाबदारी दिली आहे. गंमत म्हणजे रामप्रसाद बोर्डीकर हेच स्वतः उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांनी आत्तापासूनच तयारीला लागा, सिग्नल मिळालाय अशा घोषणा सोशल मीडियावर फिरवल्यात. या व्यतिरिक्त भाजपकडून आणखीन एक नाव समोर येते ते म्हणजे महादेव जानकर. परभणी आणि पाथरी या दोन मतदारसंघात मुस्लिम आणि धनगर मतदारांची संख्या लक्षणीय आणि ही गोष्ट जानकरांच्या पथ्यावर पडू शकते. महायुतीची एकत्रित साथ मिळू शकते आणि म्हणूनच जानकर परभणीतून बाजीही मारू शकतात. थोडक्यात फडणवीस आले आणि पारडं फिरलं. पवारांना दिलेली ऑफर नाकारून महायुतीत राहण्याचा प्रस्ताव जानकरांनी स्वीकारलाय. आता या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये आवर्जून कळवा. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा आणि अजून तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून टाका.